आज दीपपूजनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. याला ज्योतिपूजनसुद्धा म्हणतात. आज देवबाप्पासुद्धा खूप प्रसन्न दिसत आहे. आम्हीसुद्धा दोघांनी सकाळी छान पूजा आणि आज गुरुवार असल्यामुळे गजानन महाराजांचा पाठ करून स्वयंपाक खोलीत रमलो. आजचं वातावरण खूप रमणीय, सर्वत्र हिरवळ, वरून रिमझिम पाऊस आणि स्वयंपाकसुद्धा भजे पुरणपोळीचं नैवेद्य. नवरा आणि मी दोघांनी मिळून स्वयंपाक बनवण्यास सुरुवात केली. नवऱ्याने सर्व भाज्या चिरून दिल्यात, बरीच मदत केली. मी पुरण शिजवून घेतलं, भज्यांचं भिजवून घेतलं, कुकर लावला, पुरणाची व साध्या पोळीची कणिक तिंबून घेतली, बटाटा उकडून भाजी आवडती सर्वांची. मग काय, रोजचं जेवणच प्रसाद वाटला पाहिजे. ताट वाढून घेतलं की श्लोक म्हणून जेवण करावं. आपण केलं की मुलांनासुद्धा तीच सवय लागते. नैवेद्य देवाला दाखवताना सुद्धा आम्ही श्लोक म्हणतो, आम्ही घरातील मंडळी सर्वच. ऑलमोस्ट माझा सगळा स्वयंपाक होत आला. आता नैवेद्य वाढूया. लिंबाचं लोणचं, बटाट्याची भाजी, कुरडी, पापड, भजे, नंतर पुरणाची पोळी, साधी पोळी, साजूक तूप, वरण भात, त्यावर तूप. छान देवाला नैवेद्य दाखवला आणि श्लोक म्हटला आणि जेवून आम्हाला सर्व आवरायला तीन कसे वाजलेत कळलंसुद्धा नाही. तुम्हाला माझ्या नैवेद्याचं ताट आवडलं का? वाढलेलं आवडलं असेल तर लाईक करा. तोपर्यंत बाय बाय.